शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग चौथा. मी माझ्या वाटणीचाच भात बहिणीसाठी आणलाय. एका शाळेत तपासणीला गेलो होतो. त्या शाळेची इमारत दुमजली होती. तिथे खालच्या मजल्यावरील वर्गामध्ये प्राथमिक शाळेचे तर वरच्या वर्गांमध्ये माध्यमिक शाळेचे वर्ग सुरू होते. शनिवारचा दिवस होता. तपासणीवेळी मला अगदी परिपाठापासून निरीक्षण करायला आवडतं. मुलं अगदी मनापासून म्हणत असलेली प्रार्थना, मग ती थोडीशी तालासुराला बगल देऊन असली तरी खूप बरं वाटतं. परिपाठ झाला. खालच्या वर्गांच्या तपासण्या झाल्यावर आम्ही बाहेर आलो. तोपर्यंत मधल्या सुटीची वेळ झाली होती. इतक्यात खालून एक दुसरी तिसरीच्या मुलाच्या वयाइतका एक मुलगा हातात डबा घेऊन घाईघाईने पळत पळत वरती जाताना दिसला. त्यानं आपल्या सदऱ्याच्या आड काहीतरी लपवलं होतं. हे माझ्या ध्यानात आल्याबरोबर मी सहज उत्सुकता म्हणून त्याला हटकलं. तो थोडासा बिचकत बिचकत जवळ आला आणि माझ्याजवळ येऊन थांबला. मी पुन्हा जिज्ञासेने विचारलं, काय रे, काय करायला निघालास? मुलगा म्हणाला, काही नाही, काही नाही, काम होतं वर. मी विचारलं, डबा कुणाला घेऊन निघालास आणि एवढ्या घाईघाईनं का चाललायस? यावर तो मुलगा थोडासा घुटमळला. जरा दरडावून विचारताना म्हणाला की, हा डबा बहिणीला घेऊन चाललोय. मग दे जा ना डबा. नाही, मी जातो. डबा द्यायला आलास बहिणीला आणि जातोस कुठं? नाही, मी परत जातो. तू कोणत्या शाळेत शिकतोस? याच शाळेत. मी म्हटलं, इकडं आण तो डबा, मी देतो तुझ्या बहिणीला. काय नाव तिचं? काय आहे त्या डब्यात? म्हणून मी डबा त्याच्याकडून काढून घेतला. त्यावेळी त्याचा चेहरा अगदीच रडवेला झाला. मी डबा उघडून बघितला तर त्याच्यात फोडणीचा मसाले भात होता. मी विचारलं, कुणाकडून आणलास भात? घरून आणलास? तर मुलगा म्हणाला, नाही, बाहेरून आणलाय. बाहेरून आणलायस? पण कुणाकडून? पाहुण्यांकडून की हॉटेलातून? एवढं विचारल्यावर त्याचा संयम सुटला आणि तो रडायलाच लागला. मी म्हणालो, अरे बहिणीला डबा आणलास, पण कुठून आणलास सांग ना. रडायला काय झालं तुला? एवढं कशाचं वाईट वाटतंय तुला? मी मारले का तुला? यावर मुलगा रडत उत्तरला, कुणी मारलेलं नाही, पण तुम्ही मला रागवाल म्हणून भीती वाटते. मी कशाला मारू आणि रागावू? मारत नाही, पण खरं सांग, सांग हा भाताचा डबा कुठून आणलास ते? मुलगा म्हणाला, आज शनिवार आहे, आमच्या वर्गात आज फोडणीचा भात करतात. माझ्या बहिणीला फोडणीचा भात खूप आवडतो, म्हणून माझ्या वाट्याचा भात मी तिच्यासाठी आणलाय. मी अजिबात दुसऱ्याच्यातला आणला नाही आणि जादा मागूनही आणलेला नाही.
प्राथमिक शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांना शालेय पोषण आहार सुरू झाला तेव्हाची ही गोष्ट. कधी कुठे दुसरीकडं दुपारच्या जेवणाच्या वेळी काही ठिकाणी शिक्षकांच्या पंगती पडलेल्या दिसतात. भात शिजल्यावर मुलांना वाटण्याअगोदर शिक्षकांसाठी काढून ठेवला जातो. इथं मात्र तो मुलगा स्वतःच्या वाट्याचा भात आपण न खाता बहिणीसाठी घेऊन चालला होता. एका बाजूला आपल्या वाट्याचा शालेय पोषण आहार बहिणीसाठी घेऊन जाणारा मुलगा आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या मुलांचा शालेय पोषण आहारातील भात स्वतःसाठी बाजूला काढून ठेवणारे शिक्षक पाहिले की कुणीतरी म्हटल्याप्रमाणे संस्कृती, प्रकृती आणि विकृती यांच्या त्या उदाहरणाची आठवण झाल्यावाचून राहत नाही. यातील संस्कृती राहू दे, पण प्रकृतीप्रमाणे तरी आपण वागायला शिकलं पाहिजे. मुळात शालेय पोषण आहार असू दे किंवा आणखी कोणती योजना असू दे, त्या योजनांच्या मुळाशी स्पष्ट आणि कल्याणकारी हेतू असतात. पण आपण त्या योजना राबविणारेच कुठंतरी कमी पडतो असं वाटतं. जेव्हा आपलं वागणं सर्वांगानं निर्दोष असेल तेव्हाच आपल्याला इतरांच्या दोषाकडं बोट दाखविता येईल आणि सुधारणेची अपेक्षा करता येईल. तेव्हाच इतरांना काही सांगता येईल की जे सर्वांच्या हिताचं असेल. नाहीतर लोका सांगे ब्रह्मज्ञान या उक्तीप्रमाणे कोरडा पाषाण कोरडाच राहील. आभाळ फाटलेलं आहे ही गोष्ट खरी, पण प्रत्येकानं आपापल्या डोईवरचं आभाळ सांधण्यासाठी प्रामाणिकपणानं दोन टाके घातले तर आपोआपच ते एकसंध राहील. दुसऱ्याला उपदेश करणं सोपं असतं, पण स्वतः आचरण करणं अवघड असतं. जे स्वतःच्या आचरणातून उपदेश द्यायचा प्रयत्न करतात त्यांच्यासुद्धा थोड्याफार गोष्टींचाच, तोही काही प्रमाणात अपेक्षित परिणाम ऐकणाऱ्यावर होत असतो. मग ज्यांच्या आचरणातच काही आदर्श नसतील त्यांच्या विचारांच्या परिणामाची अपेक्षा आपणास कशी करता येईल? शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा भाग चौथा समाप्त.